दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी मी दिल्लीला कमिटी साठी होते त्या दिवशीच नॅशनल हायवेच्या बरोबर आढावा घेतला पुण्याचे म्युन्सिपल कमिशनर आणि पुण्याचे पोलीस कमिशनर ह्या दोघांच्याही कॉन्टॅक्ट मध्ये मी होते त्याच्यानंतर जे काय झालंय तुम्ही सगळ्यांनीही व्यवस्थितपणे कव्हर केलेलं आहे आताही जो आढावा घेतला त्याच्यात एक गोष्ट पूर्णपणे नॅशनल हायवे ची आपण मान्य केली पाहिजे की गडकरी साहेबांनी एक एनजीओ पाठवला होता आपणही सगळे तेव्हा आला होता आणि त्या एनजीओच्या मदतीने या भागात ऍक्सिडेंट किंवा ज्याला आपण इंग्रजीत ब्लॅक स्पॉट्स म्हणतो असे ब्लॅक स्पॉट्स होते त्या ब्लॅक स्पॉट्सला त्या एनजीओच्या मदतीने रोड सेफ्टी ला प्राधान्य देऊन ते रोड सेफ्टी चे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आपण बऱ्याच योजना केल्या होत्या कॅमेरे वाढवले त्याच्यानंतर स्पीड लिमिट अनेक भाषांमध्ये म्हणजे फक्त मराठी हिंदी इंग्रजी नाही पण अनेक वेळा बाकीच्या राज्यातून लोक इथून जातात तर सायनेजेस अनेक भाषांमध्ये भारतातले असावे हाही प्रयत्न करून झाले त्याच्यानंतर जा रुपल्स लावण्यात आले ज्याच्या माध्यमातून स्पीड कमी होईल आणि गेल्या काही महिन्यात म्हणजे या वर्षभरात दोन हजार पंचवीस मध्ये ऍक्सिडेंट एक झाला होता त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडासा धीर येत होता की हे जे इंटरव्हेन्शन आपण केले रोड सेफ्टी साठी त्याचा कुठेतरी एक चांगला बदल आणि अॅक्सिडेंट शून्यावर आणायचा जो आमचा प्रयत्न होता त्याला यश येत असतानाच हा मोठा ऍक्सिडेंट झाला तर त्याची पूर्ण इन्क्वायरी चाललेली आहे त्याची जी काय है माहिती आहे ती सरकारकडून स्पष्टपणे तुम्हाला येईल पण अजून काही सुधारणा आपल्याला करता येतील का याचीही चर्चा गेली तीन दिवस आम्ही करतोय आजही नॅशनल हायवेच्या माध्यमातून काही सूचना मला त्यांनी सांगितलेल्या आहेत पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आपल्या राज्यात नाही पण देशामध्ये रस्त्याची सुरक्षितता ह्याला सगळ्यांनीच मिळून हा एक सामाजिक प्रश्न म्हणून आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यात सुधारणा आणखीन काय आणता येईल याच्यासाठी एक मोहीम देश पातळीवर चालवली पाहिजे या घटना म्हणून तात्पुरत्या उपाययोजनापेक्षा काही परमनंट सोल्युशन नाहीये का नाही नाही परमनंट सोल्युशन म्हणून आज ते जे एक्सपर्ट आहेत रस्ता सुरक्षाचे ते आले आणि त्याच्यामुळे गेले सहा आठ महिने आपल्याला आधीपेक्षा खूप रिलीफ म्हणून आमचा प्रयत्न आहे की शून्यावर अॅक्सिडेंट आले पाहिजेत आणि त्यानंतर पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या साईडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यांमध्ये ज्याला आपण इंग्रजी सर्व्हिस रोड म्हणतात तर त्या सर्व्हिस रोडचंही काम लवकरात लवकर पूर्ण आपण हो हा ऍक्सिडेंट जो हो झाला हा सर्व्हिस रोडशी निगडीत नव्हता हा वेगळा आहे पण आमचं म्हणणं आहे कुठलाही अॅक्सिडेंट होऊच नाही आणि ते शून्यावरच आलं पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला त्याचा त्याचा ऑडिट करण्यासाठीच एक कमिटी गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली आहे की ऑडिट करून ह्याच्यात काही टेक्निकल मोठे फ्लॉज आहेत का हे करणं गरजेचं आहे आता एलिव्हेटेड साडेतीन हजार कोटी रुपयाचा जो रस्ता होतोय त्यातून काही प्रश्न सुटतील का ह्याचाही आम्ही एक ऑडिट करतोय की तो एक प्रश्न सुटला तरी खालचा रस्ता चालू राहणार आहे म्हणजे वरचा एलिव्हेटेड झाला नाही त्याचा त्याचा ऑडिट करण्यासाठीच एक कमिटी गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली आहे ऑडिट करून ह्याच्यात काही टेक्निकल मोठे फ्लॉज आहेत का हे करणं गरजेचं आहे आता एलिव्हेटेड साडेतीन हजार कोटी रुपयाचा जो रस्ता होतोय त्यातून काही प्रश्न सुटतील का ह्याचाही आम्ही एक ऑडिट करतोय की तो एक प्रश्न सुटला तरी खालचा रस्ता चालू राहणार आहे म्हणजे वरचा एलिव्हेटेड झाला तरी खालचा रस्त्याचा अडचण आणि तिथे ऍक्सिडेंट होऊ शकतात का त्याचा जो टेक्निकल अभ्यास आहे तो आम्ही तातडीने मागितलं नाही दोन गोष्टी आहेत एक तर रचना बदलणं त्यासाठी काय आहे तर ती टेक्निकल टीम डिलिव्हर येऊन आपल्याला माहिती देईल पुढच्या पंधरा एक दिवसात त्याचबरोबर वर जो एलिव्हेटेड रस्ता होईल त्याच्यामुळे ट्रॅफिक खालच्या रस्त्याचा नक्कीच कमी होईल तो डायरेक्टली इथून निघून जाईल हिंजवडीला पण तरी खालचा रस्ता हा स्थानिक लोक वापरतीलच तर त्याला टेक्निकल एक पंधरा दिवसात आपल्याला जो टेक्निकल अभ्यास अपेक्षित आप आहे जो तुम्हाला आहे मला आहे आणि स्थानिक आपण सगळेच हा रस्ता म्हणजे मी आठवड्यातून दोन वेळा रस्ता घेते स्थानिक लोक सगळेच आपलेच लोक इथे राहतात त्यामुळे तो टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे कारण का आता ज्या ज्या म्हणजे कॅमेरा लावणे आणि भाषांमध्ये आपण ते बोर्ड लावणे त्याच्यानंतर तिथे स्पीड लिमिट्स लावणे स्पीड कमी करणे आताही तुम्ही केला तर तिथे जोड्यात कोणी गाडी आणून पण ती जी घटना ही दुर्दैवी घटना जी झाली ती परत कधीही इथे काय राज्यात नाही देशात होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार फार गांभीर्याने करणं हा एक डेन्सिटी कमी करण्यासाठी मार्ग आहे त्याच्यातून हा प्रश्न सुटत नाही ना रस्ता तोच राहतो म्हणजे ह्या रिंग रोड झाल्यावर या रस्त्याचा जे मुंबईला डायरेक्टली किंवा बाहेर गावून जाणार तो आउट तो जाईल प्रेशर पण हा रस्त्याचा जो मूळ प्रश्न आहे की हा टेक्निकल फ्लॉ आहे का नाही मला वाटतं ते महत्वाचं आहे मग तो रिंग रोड बाकीचा करा वरून एलिव्हेटेड करा माहिती नाही लोकसभा मतदारसंघातला भाग आहे गेल्या दोन वर्षाखाली देखील तुम्ही सगळी पाहणी गेली बैठका झाल्या त्याच्यावर तोडगे काढण्यात आले परंतु काहीच फायदा नाही ना ताई तुम्ही येता खासदार म्हणून मंत्री येतात जातात परत परंतु लोकांचं स्थानिकांचं म्हणणं आहे कुठल्याही उपाययोजना प्रशासनाकडून केले जात नाही बघा जर असं असेल तर काय फायदा नाही तुम्ही जर डेटा ड्रिव्हन बघूया डेटा जर तुम्ही अनलाइज केला तर गेल्या सहा आठ महिन्यामध्ये नॅशनल हायवेने जे मार्ग काढला म्हणजे स्पीड कमी होणं बोर्ड सगळ्या भाषेमध्ये लावणं त्याच्यानंतर स्पीड कमी करणं या स्पीड मध्येचे लाल ब्लॉक्स तुम्ही बघता त्यांनी जी स्पीड कमी होते आधीच्या मानाने ऍक्सिडेंट कमी झालेत का तर झालेत हा डेटा सांगतो तुम्हाला पण एक एक ते शून्यावर आणणं गरजेचं आहे हेही तुमचं बरोबर की एकही एक अॅक्सिडेंट झाला तरी ते वाईटच आहे त्याच्यामुळे हा ऍक्सिडेंटची डिटेल इन्क्वायरी की कशामुळे झाली काही लोकांचं म्हणणं आहे ती न्यूट्रल मधून गाडी आली आग कशी लागली या सगळ्याचा अभ्यास उतार आहे तोच इथं बदलायला हवा मुरलीधर मोहळ देखील म्हणतात की याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे गडकरी साहेबांनी सांगितलं मग आडत कुठं पण या चर्चा या चर्चा मागे दोन हजार बावीस पासून याच्यासाठीच तो नवीन जो साडेतीन हजार कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड काढलेला आहे तो त्याच्यासाठीच काढलेला आहे तो होईलच ओव्हर अँड अबव्ह दॅट तो रस्ता झाला तरी हा मूळ प्रश्न सुटत नाही त्याच्यामुळे महा बंद करायचा का बदलायचा हा निर्णय टेक्निकली नॅशनल हायवे हो ला घ्यावा लागतो मंत्री आदेश देतात त्यानंतर परत यांचा समन्वय राहत नाही आणि समन्वय हा त्यांना ठेवायला एकामेकावर ढकलून हे चालणार नाही आणि सरकार एकच आहे त्याच्यामुळे ढकलून चालणार नाही हा नॅशनल हायवे पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन ट्रॅफिक पोलीस या सगळ्यांना एकत्र मिळतो कारण का ते सरकार आहे त्याच्यामुळे एकामेका कुणावरच हे ढकलाढकली करून चालणार नाही ती मूठ बांधून सरकारला याचं उत्तर द्यावं लागतं मराठी जबाबदारी कारण सातत्याने हे अपघात वाढतात आणि मृत्यूचं कारण दूर करतात मग जबाबदारी एक तर नॅशनल हायवेच्या नंतर तिथले अपघात कमी झालेले वाढलेले नाही आधीपेक्षा इथले जरूर कमी झालेत पण आमचा प्रयत्न ते शून्यावर आले पाहिजे एक अपघात झाला तरी नैतिकतेने आम्ही सगळे मिळून त्याची जबाबदारी घेतो कारण आमचं म्हणणं एकही एक तिथे अपघात होता कामा नये त्याच्यामुळे आता आमचा चाललाय की हे एलिव्हेटेड रोड करून हा रस्ता चालू ठेवायचा का बंद करायचा आई एक विचार आम्हाला करावा गेल्या काही वर्षातले अपघात किलोमीटरचा सर्व अपघात झालेला आहे आणि संख्या देखील जास्त आहे त्याच्यावर अपेक्षित आहे तर, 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 तर कॅमेरा वाढवून किंवा फाईन मारून हे कॅमेरा फाईन नाही स्पीड कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केला आपण आधी म्हणजे कॅमेरे पण लावले बोर्ड पण लावले आणि स्पीड पण कमी केली म्हणजे मी स्वतः दोन अडीच किलोमीटरच्या टप्प्यातच सगळे आणि जास्त दहा महिन्यात नॅशनल हायवेचा जो एनजीओ अभ्यास करतो त्याच्यापेक्षा कमी आले पण मी पुन्हा म्हणते कमी होणं हा मार्ग नाही ते, ते शून्यावर आणणं ही आमची नैतिक जबाबदारी त्यामुळे आम्ही शून्यावर कशी येतील ह्याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतो नवीन पत्र पुन्हा एकदा सगळ्या आजच्या अहवालाच तुम्ही काही पाठवणार आहे आणि प्लस गडकरी साहेबांची दिल्लीत काही नाही नाही गडकरी साहेबांची या विषयावर सविस्तर बोलण्यात आले या बाबतीत अतिशय संवेदनशील गडकरी साहेब आहेत त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की त्यांची जी टीम मागेही येऊन गेली होती जी टेक्निकली ह्या गोष्टीत काम करते ते परत येऊन पंधरा दिवसाच्या आत त्यांनी सांगितले की ते ही करतील की हा टेक्निकल आहे मग हा रस्ता बंद करायचा मग टेक्निकल इश्यू आहे एका एक एलिव्हेटेड रोड कितीही नाही म्हणलं तरी त्याला दोन एक वर्ष लागतीलच ला। त्याच्यात काही क्विक सोल्युशन नाहीये त्याच्यामुळे आपल्याला तो रस्ता बांधे असतो आणि इथे काय करायचं कारण का एव्हरी लाईफ मॅटर्स एकही माणूस तिथं ऍक्सिडेंटमध्ये त्याला कुठलीही हानी होता कामा नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न